मोदी सरकारने लागू केलेल्या जीएसटी कपातीबाबत दिवा व्यापारी समुदायामध्ये भाजपचा जनजागृती अभियान. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे प्रतिनिधी अरविंद कोठारी यांच्याकडून. दिवा ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दिवा मंडळाचे अध्यक्ष सचिन रमेश भोईर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष दिवा मंडळातर्फे आज जीएसटी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख वक्ते रमेश सांगळे यांनी केंद्र सरकारने रद्द केलेल्या 28 जीएसटी दरांची माहिती व्यापारी समुदायाला दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हॉटेल व्यवसायावरील जीएसटी दर 12%वरून 5%पर्यंत कमी करण्याच्या निर्णयाचा हॉटेल आणि व्यवसाय क्षेत्रांना मोठा फायदा होईल, असेही त्यांनी सांगितले. मोदी सरकार व्यापार आणि पर्यटन क्षेत्रांना प्रोत्साहन देण्यासाठी वचनबद्ध आहे, कारण ते अर्थव्यवस्थेचा कणा आहेत. जीएसटी कपातीमुळे व्यवसायांना दिलासा मिळेल आणि रोजगाराच्या संधी वाढतील. शिवाय दिवा मंडळाला रमेश सांगळे यांचे मौल्यवान मार्गदर्शन मिळाले. आज जमलेल्या व्यापारी समुदायाने त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल त्यांचे आभार मानले. यावेळी व्यापारी सेलचे अध्यक्ष जयदीप भोईर, जिलाजीत तिवारी, वीरेंद्र गुप्ता, विद्यासागर दुबे, राहुल शाहू, गणेश गुप्ता, संजय सिंग, राणा प्रताप जयस्वाल, राजकुमार गुप्ता आदी व्यापारी यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.